नमस्कार. ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्या आमदार अपात्रतेचा निकाल अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. 10 जानेवारीपर्यंत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे या संदर्भातला निकाल देणार आहेत. राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या आमदारांना पात्र ठरवले तर या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे यांचा गट सर्वोच्च न्यायालयात दाद मागेल. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल किती दिवसांत होईल याकडेही भाजपचे लक्ष आहे. मात्र एकनाथ शिंदे यांचा गट अपात्र झाल्यास आणि त्यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयानेही निर्णय दिल्यास एकनाथ शिंदे गट भाजपमध्ये विलीन होऊ शकतो, अशी रणनीती भाजपने आखली आहे. उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र झाल्यास ते सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकतात. त्यामुळे सर्वोच्च न्यायालय या प्रकरणाचा निकाल लवकर देण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर एकनाथ शिंदे यांचा गट अपात्र झाला आणि त्यांचं धनुष्यबाण चिन्ह हेही काढून घेण्यात आलं तर एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या संपूर्ण गटाला भाजपमध्ये विलीन करण्याचा विचार भाजपातील एक मोठा गट करत आहे. धन्यवाद.